जसे जसे दिवस पुढे जात आहेत तसं तसं मनोज जरांगे यांचं आंदोलन हास्यास्पद, थट्टेचा विषय, मस्करीचा विषय आणि चेष्टेचा विषय बनत चाललेला आहे. सोशल मीडियावर या आंदोलनाच्या बाबतीतल्या एका प्रकरणाची खूपच जोरदार चर्चा सुरू आहे, ज्यावरून मनोज जरांगे यांच्यासह त्यांच्या समर्थकांची देखील तुफान खिल्ली उडवण्यात येत आहे. ते प्रकरण म्हणजे उपोषणकर्त्याच्या म्हणजेच मनोज जरांगे याच्या समर्थकांच्या पाठीराखांच्या एका दिवसाच्या जेवणाचा खर्च हा जवळपास 87 लाख रुपये झालेला आहे. मजेची गोष्ट म्हणजे यामध्ये यांचे पाठीराखे आणि समर्थक कमी आणि विविध वृत्तवाहिन्यांचे, वृत्तपत्रांचे पत्रकार, कॅमेरामन असा लवाजमा होता. यावरून लक्षात येतच की मनोज जरांगे यांच्या बातम्या सतत वृत्तवाहिन्यांवर आणि वर्तमानपत्रातून का झळकत होत्या. आपलं आंदोलन चालू असतानाच मनोज जरांगे खास विमानाने रात्रीतून गायब झाले आणि दिसले कोणासोबत? राकेश टिकैत यांच्यासोबत. या राकेश टिकैत यांना तर आपण ओळखतच असाल ना. शेतकरी आंदोलनापासून समोर आलेला हा चेहरा हळूहळू देशविघातक कृत्यांचा चेहरा बनलेला आहे. राकेश टिकैत याचं ध्येय, याचं धोरण, या माणसाची विचारसरणी ही देशहिताची कधीच नव्हती, ना आज आहे ना उद्या असणार आहे. आणि अशा माणसाच्या हातामध्ये हात देऊन मनोज जरांगे मंचावर उभे आहेत. जरांगे यांच्या बाबतीतल्या अशा अनेक गोष्टी आता एक एक करून उघड व्हायला लागलेल्या आहेत. या सगळ्या प्रकरणांवर, या गोष्टींवर उत्तरं देण्याऐवजी जरांगे यांचे समर्थक सोशल मीडियावर प्रश्न विचारणाऱ्याला आईमाईवरून शिव्या द्यायला सुरुवात करतात. यांचं म्हणणं असं आहे की मनोज जरांगे कळण्यासाठी बाप एक आणि माई नेक असावी लागते. अहो, असं लिहिणारा जो कोणी आहे हे त्याला सुद्धा लागू होतच ना, कारण राकेश टिकैत याच्या हातात हात मिळवणारा माणूस कसा असेल याचा सारासार विचार हा प्रत्येकानं करायलाच पाहिजे. जसं तुम्ही इतरांना बोलता तसाच विचार तुम्हाला सुद्धा करावाच लागेल ना. मनोज जरांगेच्या मेव्हण्याने या आंदोलनाच्या दरम्यान वाळूची ने-आण करण्यासाठी, वाळूचा व्यवसाय करण्यासाठी तब्बल 27 डंपर विकत घेतले. अचानक एका रात्रीतून कफल्लक असलेल्या या माणसाच्या मेव्हण्याकडे एवढे पैसे आले कुठून? याची चौकशी होणार नाही? होणारच. SIT कशासाठी लावण्यात आली आहे? तेवढ्यासाठीच तर लावण्यात आली आहे. कारण आंदोलनाच्या पडद्यामागे अशा अनेक गोष्टी सुरू होत्या ज्या वैयक्तिक स्वार्थापोटी पैसा आणि माया जमवण्यासाठीच्या होत्या. यावर एक सविस्तर व्हिडिओ आम्ही नक्कीच बनवणार आहोत आणि लवकरच तो तुमच्या समोर सादर करणार आहोत. मात्र आजचा व्हिडिओ हा थोडासा स्पेशल आहे, खास आहे. त्याचं कारण असं आहे की मनोज जरांगे यांचं हे जे काही आंदोलन आहे हे नेमकं कसं आहे, मनोज जरांगे यांची भूमिका कशी कशी बदलत गेलेली आहे, ते एक छोटंसं उदाहरण देताना आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. तर उदाहरण असं आहे, एका ठिकाणी लग्न सुरू होतं. लग्नामध्ये बरेच पाहुणे आले होते, पण त्या बऱ्याच जमलेल्या पाहुण्यांपैकी एक पाहुणा रुसून बसला. वधूपिता त्या रुसून बसलेल्या पाहुण्याकडे गेला आणि त्या पाहुण्याला विनंती केली की आपलं रुसणं बाजूला ठेवा आणि या शुभ कार्यामध्ये सामील व्हा. तेव्हा तो पाहुणा म्हणाला, मला भूक लागलेली आहे. वधूपिता म्हणाला, चला बसा जेवायला वाढतो तुम्हाला, पहिल्या पंक्तीला बसा. हा रुसलेला पाहुणा बोलला, मी स्टीलच्या ताटात जेवणार नाही, माझ्यासाठी चांदीचं ताट पाहिजे. वधूपिता म्हणाला, ठीक आहे, तुमच्यासाठी चांदीचं ताट आणतो. चांदीचं ताट मिळाल्यानंतर हा पाहुणा म्हटला, मी एकटा बसणार नाही, माझ्या घरच्यांना सुद्धा चांदीच्या ताटातच जेवायला द्या. वधूपित्याने या रुसलेल्या पाहुण्याच्या घरच्यांना सुद्धा चांदीच्या ताटात जेवायला बसवलं. हा परत रुसला. आता ह्याचं म्हणणं असं होतं की माझ्यासोबत या वरातीमध्ये, या लग्नामध्ये जो जो कोणी सहभागी झालेला आहे त्या प्रत्येकाला चांदीचं ताट द्या. याच्या मागण्या वाढतच चालल्या. मात्र वधूपित्याला काहीही करून लग्न निर्विघ्न पार पाडायचं होतं, म्हणून त्याने ती विनंती देखील मान्य केली. मात्र सगळ्यांना चांदीची ताटं मिळाल्यानंतरही हा रुसलेला पाहुणा फुगलेलाच होता. का? तर त्याचं म्हणणं असं होतं की ही जी सगळी मंडळी जेवायला बसलेली आहेत यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा चांदीच्या ताटातच जेवायला वाढा. आता मात्र वधूपित्याचं डोकं फिरलं आणि त्याने या गोष्टीला स्पष्ट नकार दिला. हे ऐकताच तो रुसलेला पाहुणा बिघडला, त्याचं डोकं फिरलं. तो त्या लग्न मंडपातच अकांड तांडव करू लागला, तमाशे घालू लागला, विचित्र वागू लागला, धमक्या देऊ लागला, अरेरावी करू लागला. वधूपित्याला, त्यांच्यासोबतच्या लोकांना, जमलेल्या वऱ्हाडींना घाण घाण भाषेमध्ये शिव्या देऊ लागला, अद्वा तद्वा बोलू लागला. तेव्हा मुलीचे मामा तिथे आले आणि मुलीच्या मामांनी ह्या तमाशे घालणाऱ्या रुसलेल्या पाहुण्याला दम दिला, आता शांत बस, नाहीतर मंगल कार्यामध्ये अडसर आणलास, उपद्रव दिलास, नुकसान केलंस, इतरांची माथी फिरवलीस, यासाठी जबर शिक्षा होईल. मुलीच्या मामाचा रुद्रावतार बघून तो रुसलेला पाहुणा थोडासा वरमला, थोडासा घाबरला आणि मग माफी मागू लागला की नाही नाही हो, मला तसं म्हणायचं नव्हतं, माझ्या तोंडातून चुकून शिव्या निघाल्या. मुलीच्या मामानं त्या रुसलेल्या पाहुण्याला मूर्ख समजून मंगल कार्य कसं छान होईल हे बघण्यासाठी पुढच्या तयारीला निघून गेला. आणि आता तो रुसलेला पाहुणा उगाच स्वतःची कॉलर टाईट करून त्याच्या लोकांमध्ये फिरतोय आणि स्वतःच स्वतःची पाठ थोपटून घेतोय की बघा बघा मी किती भारी. त्या रुसलेल्या पाहुण्यावर त्याचेच लोक हसत आहेत हे देखील त्याला अजूनही समजत नाहीये, किंवा त्याच्या ह्या तमाशा घालण्याचं, शिव्या देण्याचं, गोंधळ घालण्याचं समर्थन त्याच्या सोबतचे लोकसुद्धा करत नाहीयेत हे सुद्धा त्याच्या अजूनही लक्षात येत नाहीये. देव करो ही गोष्ट त्या रुसलेल्या पाहुण्याला लवकरात लवकर समजो. मित्रांनो, हे झालं फक्त एक उदाहरण. मात्र या उदाहरणाचा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाशी तुम्हाला काही संबंध लावता येतोय का, हे तुमचं तुम्हीच चेक करा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही मुद्दाम मध्येच सुषमा अंधारे यांचा उल्लेख कसा काय केला. सध्या सोशल मीडियावर मनोज जरांगेंचे समर्थक DEVENDRA FADANVIS, eknath shinde, Ajit Pawar यांच्या पाठीराख्यांना अदवा तदवा बोलत आहेत आणि निवडणुकांमध्ये या तिघांचे उमेदवार पाडण्याचा पण मराठ्यांनी केलेला आहे असं बोलत आहेत. तेव्हा त्या माझ्या मराठा बंधूंना हे दाखवून देणं देखील गरजेचं आहे की बघून घ्या, ज्या उद्धव ठाकरेंची तुम्ही तळी उचलता त्या उद्धव ठाकरेंच्या सुषमाताई, तुमच्या लाडक्या अक्का तुमच्या आरक्षणाबद्दल काय बोललेल्या आहेत. आता जसं तुम्ही DEVENDRA FADANVIS यांच्यावर अदवा तदवा बोलता तसं एकदा आपल्या प्रिय अक्काबद्दलही दोन शब्द बोला ना, म्हणून मुद्दाम अक्कांचा संदर्भ देतोय. सुषमाताईंबद्दल काही अभिनंदनाचे दोन शब्द लिहायचे असतील, कमेंट बॉक्स तुमची वाट बघतोय. मध्यंतरी सुषमा अंधारे यांनी देखील मनोज जरांगे यांच्या या आंदोलनावर, त्यात होत असलेल्या बडेजावावर, खर्चावर प्रश्नचिन्ह उभं केलं होतं की मराठा समाज आज आरक्षणासाठी इतका आक्रमक का झाला आहे? तर मराठा समाजातील तरुणांकडे नोकऱ्या नाहीयेत, त्यांच्याकडे संपत्ती नाहीये, ते गरीब आहेत. मनोज जरांगे ज्या ज्या गावात जात आहेत त्या त्या गावात त्यांचं 100-100 JCB लावून फुलं उधळून स्वागत केलं जातंय. इतका पैसा जर यांच्याकडे उधळण्यासाठी आहे तर मग हा समाज मागासलेला कसा, असा प्रश्न सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला. अनेक जण यावर उघडपणे बोलायला लागले. तेव्हा मराठा समाजातील काही जण सोशल मीडियावर येऊन या गोष्टीचं खंडन असं करत होते की महाराष्ट्रामध्ये 7 कोटी मराठा आहेत, प्रत्येकाने एक एक रुपया जरी दिला तरी 7 कोटी रुपये जमा होतात. अहो, पण तुमच्या एका दिवसाच्या जेवणाचा खर्च हा जवळपास 1 कोटी आहे. गेल्या 9 महिन्यांपासून हे आंदोलन सुरू आहे. इतका वारेमाप खर्च खरंच लोकवर्गणीतून झाला असेल का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोट्यावधींचा हा खर्च लोकवर्गणीतून झाला असेल की यामागे नक्कीच काहीतरी राजकीय षडयंत्र आहे? हळूहळू काही गोष्टी बाहेर येत आहेत. मनोज जरांगे यांच्या आंदोलनासाठी केवळ हायस्पीड इंटरनेट वापरता यावं यासाठी 20 लाख रुपये खर्च झाले. mumbai ला जात असताना यांच्या ताफ्यामध्ये व्हॅनिटी व्हॅन सुद्धा होती. अनेक जणांचे डोळे चक्रावले होते बघून. हे पहिलं आंदोलन लोकांनी बघितलं ज्यामध्ये आंदोलनकर्ता व्हॅनिटी व्हॅनमध्ये बसून आंदोलनाच्या ठिकाणी जातोय आणि कदाचित देशानं हे पहिलं आंदोलन असं बघितलंय ज्यामध्ये उपोषणकर्ता हाताला सलाईन लावून उपोषणाला बसला आहे. उपोषण म्हणजे काय? अन्नत्याग.
तुमच्या शरीराला बाहेरून कुठलीही सप्लिमेंट न देता अन्न पाण्याशिवाय अनुग्रहास बसणे याला उपोषण म्हणतात. मात्र मनोज जरांगे तर चक्क सलाईन लावून बसलेले होते. एखादा रुग्ण एखाद्या आजाराने जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतो आणि डॉक्टर त्याला सांगतात की काही खाऊ नका, अशा परिस्थितीमध्ये त्या रुग्णाच्या शरीरातील पांढऱ्या पेशी, तांबड्या पेशी कमी होऊ नयेत, त्या रुग्णाची तब्येत खालावू नये म्हणून त्याला सलायन दिलं जातं. या सलायनमधून त्याच्या शरीराला पोषक अशी तत्व त्याच्या शरीरात पोहोचवली जातात, जेणेकरून अगदी 8-8 दिवस देखील माणूस काहीही न खाता केवळ सलायनच्या माध्यमातून व्यवस्थित राहू शकतो, आपली तब्येत छान ठेवू शकतो. मग जरांगे यांनी सलायन लावून का उपोषण केलं? एकीकडे म्हणायचं मी अन्नत्याग केलाय, मी पाणी पण पिणार नाही, आणि दुसरीकडून सलायन घेत राहायचं, वर आरोप करायचा की त्या सलायनमधून विष देऊन मला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे असले आरोप करणं हे अत्यंत पोरकटपणाचं होतं आणि तिथूनच मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला, उपोषणाला घसरण लागली. एखादी गोष्ट जेव्हा नवी असते तेव्हा लोक त्या गोष्टीकडे आश्चर्याने, कौतुकाने बघतात. मात्र पुन्हा पुन्हा तीच गोष्ट सारख्या सारख्या त्याच पद्धतीने जर घडत असेल तर लोक त्यावर टीका करतात, त्या गोष्टीची खिल्ली सुद्धा उडवतात. आणि नेमकं जरांगे यांच्या आंदोलनाच्या बाबतीत हेच झालेलं आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही सांगितल्याप्रमाणे मनोज जरांगे त्यांचं आंदोलन, त्यांचं उपोषण, पडद्यामागे होणाऱ्या घडामोडी, सर्व घटना आणि यांचा सगळ्यांचा एक सविस्तर वृत्तांत लवकरच तुमच्यासमोर आम्ही सादर करणार आहोत. यामध्ये तुम्हाला जर आणखी काही भर घालायची असेल, कमेंट बॉक्स तुमची आतुरतेनं वाट बघतोय. तुम्हाला जे काही वाटतं ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा ईमेल ID आहे mahaprapanch@gmail.com. आपल्याला जर आमच्याशी संपर्क करायचा असेल तर या ईमेल IDवर आपण आम्हाला संपर्क करू शकता. टीम MAHA PRAPANCH आपल्या ईमेलचं उत्तर लवकरात लवकर आपल्याला देईलच. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.